नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज गणपती बाप्पा येऊन पाचवा दिवस आहे आणि आज आमच्याकडे सत्यनारायणची महापूजा आहे. तर इकडे पूजा बांधतायत आणि इकडे गणपती बाप्पाची पूजा झाली आहे. आजचे आचार्य योगेश शिंदे उर्फ पन्यादादा आहे. म्हणजे आजचं पूजेचं जेवण पन्यादादा करणार आहे. तर आम्ही दरवेळेला चुलीवरच जेवण करतो. आमच्या चुली पण मांडल्या आहेत, पण त्याला वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही शेगड्यावरती जेवण केलं आणि या शेगड्या पण त्याच्याच आहेत.
असेल जेवणाची आणि पूजेची तयारी चालू झाली आहे. आम्ही मी तर सकाळपासून जे कामं करून झालेत, पण आता अजून आंघोळ नाही झाली माझी, कारण का सगळं करेपर्यंत आंघोळीला वेळ नाही मिळत आणि हे पाहिजे ते पाहिजे, त्यामुळे मला ना असं की सगळं झाल्यावरती आंघोळ करायला आवडते का, कारण आंघोळ केल्यावरच आपण सगळी कामं करतो हे मला कळतं, पण अगोदर आपल्याला हवं नको ते द्यायला लागतं, त्यामुळे आंघोळ राहते. मग सगळ्यांनी अगोदर आंघोळ करून घेतात आणि जे शेवटला जे राहतं ना ते मीच राहते, कारण लहान असल्याकारणाने मला शेवटला ठेवतात आंघोळीला. <laughs> आणि हे सांगते ना, ते आजूबाजूला आहेत ना माझ्या, ते ऐकतायत आणि हसतायत, करत नाहीत, कारण आचारी एकटेच नाही तर एका दुसऱ्या मिरच्या तरी जास्त टाकेल, नाही तर रागात तिखट तरी जास्त टाकेल. आचार्याचा वेळात वेळ काढून आम्ही इकडे बोलवलं आहे. आचार्य काय आम्हाला भेटताना मुश्किल होते. ते पहा, तुझी आंघोळ झाली? आ
तर आले आहेत भटजी काका आणि झाले पूजेला सुरुवात. आजच्या पूजेला आईबाबा बसलेत आणि पूजा सुरूच आहे.
वाचयामि. इंद्राय नमः. इंद्र अग्नि अग्नि यमाय नमः यमाय समर्पयामि. फुलान गंध लावा, फुल घ्या,
आजचे भटजी काका आमचे पूजेचे. आई बाबा बसलेत पूजेला आणि पूजा चालू आहे.
बघ जरा कुठं आहे.
फुल ठेवा वरती. अक्षर हळद पिंजर तुम्ही वहिनी घाला. आवाय श्रीवता कुंकुम आणि सौभाग्य द्रव्य आणि नैवेद्य दाखवा गुळ खोबऱ्याचा.
इथे बघ आहे.
नैवेद्यार्थे गुळखाद्य नैवेद्यम समर्पयामि. नमो प्राणान्मापनन्म व्यानन्मोदनन्म समनंद ब्रह्मणे प्राणान्मापनन्म व्यानन्मोदन समनंद ब्रह्मणे नमः. तीन नंबर विड्यावर पाणी सोडा. भूषणं संप्रोक्षामुखवासार्थे व्रतांबूल हिरण्य दक्षिणां नारिकेल फलं मंत्र.
तीन नंबर
तो जरा माईक लाव, जरा माईक.
त्याच्यावर कृष्णाची मूर्ती काढून घ्या.
बस ना.
हा कृष्ण काढून घ्या खाली. सत्यनारायण देवता आसनार्थे तुलसीपत्रम समर्पयामि.
तो आण ते हे आण.
पाणी सोडायचं चार वेळा. स्पीकर कुठं लागलाय? दुसरी पूजा आहे की काय?
ना दररोज लागा.
स्पीकर लागलाय.
त्या ताटात पाहिजे की.
हा.
हा.
अक्षता घाला, अक्षता. तुम्ही वहिनी हळद पिंजर घाला. सत्यनारायण देवता सर्वे चंद्रमन कर्णार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. मांगल्यतंतु मणिकादि लक्ष्मी नमः समर्पयामि.
बुका घालायचा, बुका काळा.
काळा बुका त्याचा पुढे घे.
आपल्या बुका लावून घ्यायचा. बुका कशात काढलाय तो? द्रोणात काढलाय की?
द्रोणमध्ये.
हा हा, मग तो जरा लावायचा सांग कोणला तिथं.
द्रोणमध्ये.
ते कुठे गेले कुठे गेले? देवाला घातला.
हा.
तुळशी घालायला सुरुवात करायची आता.
हा, सुरुवात करू.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्व भवभयं सर्वलोकैकनाथं विष्णवे नमः. विश्वं विष्णुर्वषट्कारो भूत भूतकृ भूतभृत् भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा चमत्कार परमांगत्य पुरुष साक्षी क्षेत्रज्ञ औषधवच योगो योगो ननेता प्रधान पुरुषेश्वर नासे पशुमान केशव पुरुषोत्तम सर्व सर्व शिवस्थान भूताते द्रव्य संभव भावना व्रत प्रभु प्रभु ईश्वर स्वयं शंभुदात पुष्कराक्ष महासनानादिदात विधाता अप्रमेय ऋषिकेश पद्मनाभ प्रभु विश्वकर्म षष्ठ सविष्ट विश्वदात्मा स्वाहा गुरु गुरु तुम धाम सत्य सत्य पराक्रम निमिषं सगळे वाचस्पती उदारती अग्रणी ग्रामणी समान अन्यथा स्मरणा सहस्र. काढून खुंटीला लावून ठेवले तरी चालेल.
काय हा, हे ना.
हे हा हा खाली नंतर खाली वाकून नमस्कार करा तीन झाल्यावर.
हा.
तुझी दीपा हे नंतर दे हा त्यांना बसायला दे.
थांब इथं आधी.
सत्यनारायण प्रदक्षिणापूर्वकं नमस्कारं समर्पयामी. हा बस. विषारण्यात राहणाऱ्या शौनकादिक ऋषीने सूत नावाच्या आद्य पुराणिकांना प्रश्न विचारला. सूत म्हणतात, असे कोणते व्रत अथवा तप आहे ते केल्याने मनुष्यांच्या दुःखांचा नाश होतो, मनकामना परिपूर्ण होतात, ते आम्हाला सांगा. यावर सूत म्हणतात, हाच प्रश्न पूर्वी नारदाने भगवंत महाविष्णूंना विचारला असता मनकामना परिपूर्ण करणारा महाविष्णू नारायण देव याला माझा वारंवार नमस्कार असो. नारदाने केलेली स्तुती ऐकून भगवंत प्रसन्न झाले. नारदाला म्हणाले, नारदा, तू येथे का बरे आला आहेस? तुझ्या मनात काय प्रश्न आहे? त्या प्रश्नाचे उत्तर मी तुला देतो. नारद मुनी म्हणतात, नारायणा, जगाच्या कल्याणासाठी माझ्या मनात हा प्रश्न आला आहे की या ठिकाणी पृथ्वी तलावर नानाविध मनुष्य प्राणी आपापल्या पूर्व पूर्व जन्मातील दुःखा पापांमुळे अनेक प्रकारचे दुःखे भोगत आहेत. त्यांचे दुःखे नानशा उपायाने नाहीशी होतील आणि मनकामना परिपूर्णता होतील, अशा प्रकारचे एखादे उपाय असल्यास सांगा. यावर महाविष्णू म्हणतात, नारदा, तुझ्या मनात फार चांगली कल्पना आली.
त्याच्या ओटीत दे.
आई इकडं आई घे.
आई गे ओटीमध्ये.
अरे.
ताटली आणून दे, ताटलीत काढून ठेव. नंतर तांदूळ जेवणात वापरायचे आणि केळं तुम्ही दोघांनी खायचं.
हाय हाय.
हा हा हा.
हा.
पुढे जा.
झाले पूजा.
सर्वांनी आरतीला या.
झाले पूजा, आता आरती सुरू होतील, कारण भटजी काकांना दुसरीकडे पण पूजा होती आणि भटजी काकांनी आम्हाला नऊचा टायमिंग दिला होता आणि दुसरीकडे अकरा वाजता जायचं होतं, पण भटजी काकांनी यायला वेळ झाला तर त्यांना बारा वाजले. तर आता ते न आरती करताच निघाले, कारण दुसरीकडे पण जायला पाहिजे ना म्हणून. तर आता आरती व्हायच्या आधी मी सगळ्यांना सांगून येते आणि मग आरतीला येऊया. चला मग, अजून सगळ्यांना यायचे आहेत, त्याच्या अगोदर आरती कशी करणार, तर सगळे आल्यावरतीच आरती करणार. तर भटजी काका बोलले तुम्ही करून घ्या, मी निघतो. तर ते निघाले आणि आता आम्ही आरती करून घेणार.
पुजोणी करते पुराण श्रवण, परिमळ द्रव्या सहित पुष्पे माळार पुन्हा घृतयुक्त शर्करा प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता तुझ प्रसन्न नारायणा, तुझा प्रसन्न नारायणा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. शतानंदे विप्रे पूर्वे व्रत हे आचरिले, दरिद्र दवडून अंते त्या ते मोक्ष पदा नेले. त्यापासून हे व्रत या कलयुगी सकळा सुख झाले. भावार्थे पूजिता, भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले, सर्व इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थयले. इच्छित पुरता मदांत होऊन व्रतनाचरले. त्या पापाने संकटे पडून दुःखै भोगिले. स्तुती होऊन आचरिता, स्तुती होऊन आचरिता व्रत त्या तुवाची उद्धारिले. व्रत त्या तुवाची उद्धारिले. नारायण देवा तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंग ध्वज रायाची या परी दुःख स्थिती आली. सुतवार्ता शतपुत्रांची, सुतवार्ता शतपुत्र अंग ध्वज रायाची पुत्र भेटती येऊनी. ऐसा भक्त संकटी, ऐसा भक्त संकटी पावसी तू चक्रपाणी.
तर सगळ्यात हीच आहे, सगळ्यात हेच नाव प्रसिद्ध झालंय.
हा, झालंय, तयार आहे.
हा, ताण लागले तर
नाही, जेवण नाही, जेवायला बराच टाइम आहे.
मग किती वाजले? नाही, पण तुम्हाला घरी पण काम असतील.
साडेबारा पण नाही. मीटिंगला एवढ्यात लगेच कुठे आपल्याला सवय
संतोष,
आ
आहे, दोन अडीच तीन ला जेवायची सवय आहे आम्हाला.
दीप दीपा हे काय?
मग थांबा तसे. जेवण म्हटलं जावं.
हो, तेच सांगितलं.
ते सगळ्यांना सांगा जेवून जा म्हणून.
हा, सांगितलं सांगितलं.
इकडे ताई पूजेची प्रसादी भरते द्रोणामध्ये, म्हणजे आलेल्यांना प्रसादी आणि तीर्थ द्यायला लागतं त्याच्यासाठी.
दे हातात तरी तीर्थ दे.
अरे बाई, मोठे विरीच्या इथे पण होता.
आणि हा आहे आजचा नैवेद्य म्हणजे पूजेचा. ती झाल्याच लगेचच महाप्रसादाला सुरुवात झाली, कारण मग आरतीला आलेले माणसं गेली की मी परत येत नाही, मग घरातच उपवास सोडून येतात म्हणजे नैवेद्य दाखवून, म्हणून आम्ही लगेचच पंगत लावली.
झाले आता सगळ्यांना मी आमंत्रण देऊन आता घरी निघाले. आता घरी पण महाप्रसाद वाढायला सुरुवात केला नव्हता, आता सुरुवात म्हणजे आता घरी जाते आणि तर मी पण थोडा वाढते, कारण आताच निघाले, सगळं झाले सांगू सगळ्यांना म्हणजे वाडीमध्ये. म्हणजे कसे आता दुपारची वेळ आहे ना, मग दुपारी महाप्रसाद कसे येतात, रात्री कसे काळोख असतं म्हणून नाही येत जास्त करून, म्हणून दुपारी सांगतो.
झालेत माझी सगळी कामं आणि आता मी आले पूजेच्या पाया पडायसाठी. आता मा नमस्कार करून झाल्यावरती मला पण तीर्थप्रसाद मिळेल. प्रसाद खाण्यासाठीच सगळेजण पूजेच्या पाया पडतात, तसे मीही पडते. तुम्ही पण तसेच करत असाल ना, नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
चुकीच्या जांभी तिकडे
अरे खुल्ली मुस्लिमची वाडी आहे म्हणून म्हणून सगळे आमच्यासारखं नाही.
म्हणून हा, मग हे म्हणून त्या मुसलमानांना काय मत उभी राहिला कोण ती मतदारच मुस्लिम वाडी ती वाडी त्याचं कारण तर बरोबर त्यांना समाज म्हणून त्यांचा स्थळ आहे.
हा,
म्हणून त्यांचा उठा परवा सांगितली होती बायाची कोणती ती बोलली होती. मग मी बोललो तर मुसलमान सगळं बंद करून राहू आम्ही जास्त कुठं बोलतो
जेवायला बोलता, जेवला जेवला.
नाही नाही
मग अरे राणीची पशावली जागा सोडणे वाण्यावली जात आहे मुसलमान आमचं बंद केलं ना असं ते आमच्या पुरतं आहे,
युट्यूबचे व्हिडिओ चालू करायच्या अगोदर आमच्याकडे दर गणपतीला पूजा असायची, पण मग नंतर मग आमच्याकडे कोरोना झाल्यानंतर आमची जी दरवर्षी पूजा आम्ही म्हणजे काकांना पण वेळ नसायचा म्हणून आम्ही थांबवली होती.
आमच्या पुरतं आमच्या आहे तरी होय अशोक दोन पैसे आणि दोन पैसे माझ्या आता सत्तावी एकच जमीन आहे पूर्ण.
पण ह्या वर्षी आम्ही पूजा का केली, कारण बाबा पण आजारी होते म्हणून आम्ही पूजा केली. परत आज ह्या वर्षी आमच्या सगळ्यांना साठ साठ कंप्लीट झाले, म्हणजे घराला पण साठ वर्ष कंप्लीट झाले, बाब आईबाबांना पण साठ वर्ष कंप्लीट झाले. पण म्हटलं की ह्या वर्षी आपण पूजा करायची, तर त्यामुळे आम्ही आज पूजा घातली. देवाच्या कृपेने सगळं ठीक आहे, त्यामुळे आजची पूजा आम्ही घातल्याबद्दल म्हणजे असं वा मन मनाला प्रसन्न वाटते की आपण बोललो, आपण झाली पूजा. भटजी काकांनी पण साथ चांगली दिली, कारण अगोदर त्यांना वेळ नसतो, पण ह्या टायमिंगला त्यांनी वेळ काढला. पण एकच की त्यांना वेळ भेटतो, पण त्या टायमिंगला त्यांचं वेगळीकडे काम येतं, म्हणून मग त्यांनी दुसरा भटजी काका आम्हाला <laughs> अवेलेबल करून दिला. आणि झाली आज आमची पूजा. जर कोणाला यायचं असेल तर नक्कीच पूजेला या. अजून गणपती दोन दिवस आहेत, म्हणजे अजून तिसऱ्या आजपासून तिसऱ्या दिवशी विसर्जन, तर या मग सगळ्यांनी. आणि आजच्या पूजेचा नमस्कार तिकडूनच करा, ज्यांना यायला शक्य असेल त्यांनी नक्कीच या. Thank you.
झाली माझी तयारी, आता मी चालले गौरी आणायला. म्हणजे आम्ही जिथे जातो तिथे, आणि अर्धे जण जे आमच्याबरोबर जातात दर टायमिंगला ते गेले सुद्धा आहेत आणि त्यांनी गौरी आणली सुद्धा आहे. कारण आज आमच्याकडे पूजा आहे, त्यामुळे आम्हाला उशीर झाला आणि आम्ही सगळेजण तयारी करेपर्यंत वेळ झाला, कारण जेवण होईपर्यंत सगळं होईपर्यंत वेळ होतो. तर आता आम्ही निघाल निघतोय, तर चला मग तिथे जाऊन भेटूया. आता आम्ही निघतोय गौरी आणायला आणि हे बघा सगळेजण तयारीत आहेत. म्हणजे दीपा पण साडी नेसले, ताई आले. आणि ह्या वर्षी पहिल्यांदा सर्व बहिणी एकत्र आहेत गणपतीला, नाहीतर मग एक बहीण आहे ना आमची, ती काय कार्यक्रम असला की त्याच्यात नसते, ती म्हणजे सारिका ताई, बाकी सगळेच असतात. तर थांबा दाखवते तिला. दीपा पण साडी नेसले आणि सोनू आले. आणि एक आमच्याकडे कार्टून आहेत, म्हणजे भरपूर कार्टून आहेत, एक दोन तीन चार आहेत कार्टून.
अरे छत्री ठेवली का तुम्हाला? मी नाही मी नाही मी नाही. ए मी पुढे.
फायनली आम्ही आता पावसातून निघालो आहोत. हे बघा भिजायला पण झालंय, कारण छत्री ना गळते माझी. आता छत्री गळते तर करणार तरी काय, आता जायला तर पाहिजे. बघा नाकावरून पण पाणी यायला लागलंय,
मम्मी पकडला.
पूर्ण केस भिजली. हे बघा पूर्ण चेहरा ना भिजला, छत्री गळते पूर्ण. आणि आता पावसाला गौरी तर आणायला पाहिजे आणि पाऊस आलाय तर जातो आम्ही. तर चला मग.
मी म्हणजे ना मला
हा काढू?
हा, छोटा छोटा काढ, मोठा नको. हम्म. तो त्याच्या बाजूला पुढे छोटा आहे.
बस ना?
बस दोन, बस बस बस.
अगं माझी साडी अडकली. साडी नसल्यावर हा प्रॉब्लेम होतो की साडी अडकते. आणि हे हळदीचे कांदे आपल्या गौरीसाठी लागतात ना, म्हणून आम्ही इथे शेतात लावलेत, ते काढायला आलो होतो. हे बघा. आणि ह्याचे ना पाचोळे जेव्हा आपण मोदक करतो ना तेव्हा पण ठेवतात हे हळदीची पानं आणि खूप छान वास येतो. चला
घे तुमचं पण.
आम्ही गौराईचं पूजन करतोय. त्या अगोदर गाईचं शेणाने सारवून घेतलं आहे.
ती पण आले, पण ते घरी गेले आणि परत येतो बोलली, ते अजून आलीच नाही.
आता त्यानंतर तिथे पूजा करण्यात येईल. हे सगळं पूजेचं सामान आहे.
मटन.
ए आयुष पाटी हो.
कुठे आहे?
कांदे आणते ना पाण्याने, काशीला म्हणा कांदे आणि पाणी घेऊन काय
ठेव ना असे. हा
हा, एक ठेव, एक ठेव, दोन्ही पण ठेव.
आता दोन्ही पूजा करा.
हा हा, दोघांची पूजा कर.
सगळे दे.
या सुपारी ठेव, अख्खी सुपारी आणि दोन पानं ठेव.
ही कोणाची? त्यांची
हम्म. आपल्याच आहेत ते. हा, आणि हे दोन खंड आणि हे आहे.
या सगळ्या.
धूप नाही आणलं?
हा, धूप हाय हाय, हे पण आहे.
हा अगरबत्ती.
हे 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 विहिरीत सोडायचं. तिथले एक पान घेत असते.
इकडे सगळ्या गौरींची पूजा झाली, म्हणजे ज्या अगोदर येऊन गेले त्यांच्या. विहिरीत पाणी खूप आहे. साईडला बघ.
हा हा हा. ताई लोटी घे.
आणि ह्याच्यावर ते हे ठेव आणि त्यानेच अगरबत्ती ते पेटव. तू सगळ्यांनी या ग. अगरबत्ती हे करून घे आणि त्याच्यावर काबरावर पेटवून घे.
देव आहे ना, मग देवाला सोडायचा असतो.
दे ना, मला पण पाहिजे.
नाही, फक्त आ- का आईने आईने सोडायचा असतो.
नैवेद्य दाखवलास ना तू?
अरे.
हे सोनू, पाया पडत पाया पडून घे. लाव सगळ्यांनी कपाळाला. हं, जर मी जरा पाया पडते.
आयुष.
पण तू माझा पण एक व्हिडिओ कर.
नाही दिसत आहे. लांबून घे, सगळं दिसलं पाहिजे. हा, असं.
वेरी गप्पा नाच कर.
चल ना.
पाहायला लागेल ना फुलं ना.
हम्म. एक हे हा फुलार थोडा आणि एक हे.
हा लाडूचं वाईट प्रसाद. हे प- पडली, हे केलं तू पडली का?
आम्ही इथे आमची गौरी इथे पूजन केलं आहे. आता इथून आम्ही सर्व घरी घेऊन जाणार आणि इथे गेल्यावरती मग गौरीला आम्ही साडी वगैरे नेसवून गौरीची पूजा करणार. अजून अर्ध येत आहेत, अर्ध्यांची झाली आणि अर्ध्यांची होते. आता आल्यावर अजून मिळतील बघायला तुम्हाला पूजा करता येते.
अहो ही चा चा हे पटकन.
गौरीची पूजा करायला अजून येत आहेत.
वहिनी बरे आहेत ना?
हो, तुम्ही बरे आहेत ना?
होय होय.
अशी तुरी घेऊन घरातून घेऊन यायला लागतं.
भारी घेतली येणार नाही मच्छर जवळ पण.
हे पाऊस आहे.
होय होय. चला सगळेजण हे करताय. सोना फोटो काढणार. कुमकुम केशवरा हिरे जडित मुकुळ शोभतो बरा, रुंजून ते नोपुरे चरणी का गुरिया, जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन जय देव जय लंबोदर.
आपल्या चौघांचा काढ ना. चौघांचा काढ.
हा झाली गौरीचं पूजन आणि आपण निघालो आहोत आता घरी, कारण आज आमची खूप घाई गडबड आहे, कारण पूजा आहे आणि त्यामध्ये गौरी आणायचं होतं. तर आज सगळेजण गेले, म्हणजे आमच्याबरोबर जे असतात ते अगोदर, कारण प्रत्येकाने म्हणजे एक टाईम ठरवला होता आम्ही की साडेचार वाजता घेऊन यायचं गौरी, पण ते चार वाजता आले आणि आम्ही आता साडेचार वाजता इथे आलो. तोपर्यंत ते घरी गेले आणि आम्ही आता पूजा करून घरी चाललो आहोत. हे बघा आम्ही सगळेजण होतो आणि खूप मस्त अशी गौरीची पूजा झाली आहे. तुम्ही बघितलं असेल, जेव्हा जेव्हा आपण येतो गौरीची पूजा करायला तेव्हा पहिला प्रथम मान म्हणजे गाईच्या शेणाचा असतो. तर गाईच्या शेणाने सर्व सारवून नंतर मग तिथे रांगोळी काढली जाते आणि नंतर मग पूजेला सुरुवात करतात. जशी आपण पूजा करतो तशीच आपण देवाच्या इथे करायला झालं तरी पण आपल्याला तेच करायला लागतं. आधी सारवण करून आपण देवाच्या इथे पण अगोदर सारवणच करतो, नंतर रांगोळी काढतो आणि मग पूजेला सुरुवात करतो. तशा प्रकारे इथे पण आम्ही तेच केलं. आणि आता इथे ना पर्याय म्हणजे जाताना ओढा लागतो, त्याला आम्ही पर्याय म्हणतो आमच्या भाषेमध्ये, आमच्या इकडे पर्याय म्हणतात. तर आता त्यामध्ये ना खडे काढतात. तर आता बघूया कोण कोण खडे काढते. तर चला, हा बघा केवढा आहे तो.
पाय खाली आला.
आमचा आयुष पण आलाय. हा बघा मस्तीखोर आयुष. पहिल्यांदा सारिका ताई असेल माहेरची गौर आणायला, म्हणजे लग्न झाल्यानंतर. आणि हा बघा तिचा मुलगा, तो काय ऐकतच नाहीये. आणि काकी काय करते ते बघा, काकीला तोंडात घ्यायला पाणी द्या. तोंडामध्ये पाणी घेऊन नंतर मग ते खडे काढतात. तशा प्रकारे काकीने काढले आहे. आता आम्ही घरी निघालो आणि ह्या मुलग्याला पाणी दिसतंय तर इथंच तो आता खेळायचं म्हणतोय.
पागल आहेस का रे तू? कशाला गोल फिरायची काय गरज आहे? माझ्या वाटलं म्हणून काय?
आमची गौरा एकदम नाचत गाजत येते, एकदा इकडे जाते एकदा तिकडे जाते. पूर्ण पाण्यामध्ये नाचत गाजत येते, कारण एकदा इकडच्या साईडला जाते एका इकडच्या साईडला जाते. तिला धरत धरत आणायला लागतं. म्हणजे ती म्हणते आधी मी नाचते नंतर मग मी घरात येते, मग तुम्ही मला काय ते पूजा म्हणजे घरात जाऊन परत आपण पूजन करतो साडी नेसून. आणि आज सगळ्यांकडे म्हणजे आज आमच्याकडे तर गौरीचा म्हणजे आज गौरीचा नैवेद्य भाकरी आणि आल्यापाल्याची भाजी असते आणि तर आज तो असेल. आणि ती भाजी ना आजच्या दिवसाला खूप त्याला म्हणजे वेगळीच चव येते, खूप छान लागते आणि आम्ही खातो. हा बघा आमच्या आयुष दीपा पाटी आहे. आता गाणं म्हणत येत आहेत, सगळेजण गाणं म्हणतायत. मला आयुष काही दिसत नाही आहे कारण आयुषची उंची कशी एकदम खाली पडते आणि <laughs> आयुष उंदीरच आहे, त्यामुळे काही दिसणार नाही तो. त्याला असं वाकून वाकून बघायला लागेल. आणि ते तोच आयुष आहे. आयुषला हे दोन कोंबडी बघितल्यावरती म्हणजे कोंबडा कोंबडी बघितल्यावर आता त्याला चिकनची लहर आली. आता आयुष कोण? हा आयुष, आयुषला कोंबडी दिसली आणि आता तो सुरुवातच करणार आहे, कारण त्याला आता लहर आलेली आहे. बघा ओरडतच चाललाय. आजचा माझा लुक कसा वाटतं हे पण कमेंटमध्ये सांगा, कारण मी हे पहिल्यांदाच काय ते घातलंय.
गौरीला घे आमच्या.
गौर आली ना तर आम्ही पुढे असं म्हणतोय नाचायचं. पहिल्यांदाच ठरवलं की आम्ही ह्या वर्षी नाचत गाजत गौरी आणायची, पण आम्हाला गाणंच मिळत नव्हतं आयत्या टायमिंगला की नाचायचे तर गाणं गौरीचं पाहिजे, पण आम्हाला ते गाणं न मिळता आम्हाला जे गाणं मिळालं त्यातच आम्ही नाचलो. कारण भावोजी पण इथं नव्हते, भावोजी गेले होते घरी आणि मग ते आता गौरी आणायच्या टायमिंगलाच आले होते, तर त्यांनी आयत्या टायमिंगला गाणं लावलं.
चला
<laughs>
माझा गौरी.
गौर आली ना. या
हा बरोबर.
या. आता गंमत बघा हे, आता गंमत बघा. वेदा वेदा. ए, सगळ्यांना एक एक लाडू हा, सगळ्यांना एक एक लाडू.
आम्ही आमची गौरी नाचत गाजत आणली आहे. म्हणजे आता गौरीला साडी नेसवायची आहे. गौरीला साडी नेसवायला चाललो आहोत. आता आले घरी, आमचे फोटोशूट पण झाले, त्याच्यात घामाघूम पण झाले.
तर हाच होता आतापर्यंतचा छोटासा व्हिडिओ गौरी आणण्याचा, महापूजेचा, प्रसादाचा, जो काही आत्तापर्यंत झाला आहे त्याचा. आणि पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की गौरीला साडी नेसवून गौरी ठेवण्यात येईल त्या व्हिडिओमध्ये, तर तो पण नक्कीच बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा.